गृहमंत्री अडवून दाखव म्हणा.
तुमचं आंदोलन करा आधी.
एक मिनिट, एक मिनिट, थोडं थोडं, एक एक आज नाही, एक संयम दाखवला, बाद झाला. आम्ही आमच्या अख्ख्या कुटुंबावर आणि अख्ख्या सगळं घरदार सोडून मरायलाच यायला लागलो. हा, तुमच्यात दम असेल तर माराच मुंबईत. हा, बाद झाला आता.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. चलो मुंबई. सब, अरे हम सब, अरे हम सब, एक मराठा, अरे एक मराठा. अरे या धोकेबाज सरकारचं करायचं काय? अरे या धोकेबाज सरकारचं करायचं काय? अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
टरबूजाचा जाहीर निषेध. अरे टरबूजाचं करायचं काय?
खाली
लढेंगे जीतेंगे, बढ़ो दादा आगे बढ़ो,
हम सब लड़ेंगे. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, चलो मुंबई, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. चलो मुंबई. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे या धोकेबाज मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
अरे टरबूजाचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे टरबूजाचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं की पूर्ण मराठा समाज हा सागर बंगल्याकडे मुंबईकडे निघालेला आहे. पण मला एक सांगायचं की मराठा समाज हा इतके दिवस पेटलेला नव्हता आणि आणखीनही पेटलेला नाही. पण जर जाताना आमच्या मुंबईला जाताना मराठा समाजातल्या कुठल्याही लोकाला जर अडवण्याचा प्रयत्न केला तर उद्या सकाळपर्यंत या महाराष्ट्राची लंका झाल्याशिवाय राहणार नाही. आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे, मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे, हे देवेंद्र फडणवीस किंवा सर्व सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर योग्य अंमलबजावणी करून योग्य निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे.
इतके दिवस जसं संवैधानिक पद्धतीने आम्ही शांततेचा लढा करत होतो, मला वाटतं आज आमची संयम संपलेला आहे आणि सरकारनं हे डोक्यात घ्यावं. जसं एक टरबूज आज आम्ही इथं फोडून तुमचा निषेध केलाय, तसा तुमचा सत्तेचा माज आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्शनची वाट बघणार नाही. आजपासून जेवढा महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, जातीवंत गरजवंत जो मराठा समाज आहे, आज तो मुंबईकडे कूच करणार आहे. आणि जे तुम्ही आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा, तुम्ही विष प्रयोग केलेला आहे, येन केन प्रकार
करायचं काय? अरे या शब्द बदलणाऱ्या सरकारचं करायचं काय? एक मराठा, अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? दोन बिंडोक उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे आज्याचं करायचं काय? टरबुजाचं करायचं काय? बिंडोक मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
अरे या धोकेबाज मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
अरे टरबुजाचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे टरबुजाचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
आज दुपारी मनोजदादांचा पारा संतापाच्या वर गेलेला आहे. त्याचं कारण की वारंवार एवढे शांततेनं आणि संविधानिक मार्गानं उपोषणं करून सुद्धा तुम्ही मराठ्यांच्या हाती तुरी दिलेल्या आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांना एवढं सांगायचं माझं एक कर्तव्य आहे की तुम्ही गृहमंत्री असला म्हणजे तुम्ही आज आहेत उद्या नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा तर दाखवून देऊच, पण सत्तेचा माज हा काही कामाचा नाही. आणि मराठा समाज आजपर्यंत एकदम शांततेच्या आणि संविधानिक मार्गानं बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गानं आम्ही लढायला लागलो. आणि आमच्या दैवताला एवढ्या इमानदार माणसाला तुम्ही आज अशी लाचर कुत्री सोडून खोटं पाडण्याचा आणि त्यांच्या तुम्ही जीवावर बेतलेला आहेत, तरी हा तुम्ही नालायकपणा बंद करा. आता आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत, जो होगा देखा जाएगा. याच्या पलीकडे काहीच सांगायची माझी इच्छा नाही.